सातपुर शहर भीम जन्मोत्सव समितीच्या वतीनं दरवर्षी शहरातील विविध भागात अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. यंदाही महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक चेतन लोखंडे यांचा भीम जल्लोष गीतांचा कार्यक्रम प्रबुद्ध नगर येथे आयोजित करण्यात आला होता.
धनाचा गाठोड, सरधनाचा गाठोड आपल्याला वाटलं, सरधनाचा गाठोड आपल्याला वाटलं, सरधनाचा गाठोड आपल्याला वाटलं. त्यावेळी त्या काळी आपल्याकडे काहीच नव्हतं, पण आता सारं जीवन होत, सारं जीवन होत, तुम्ही सारं पाहिलं, जीवन होत, तुम्ही सारं पाहिलं. आणि लक्ष असू द्या सर्वांनी, व्यवस्थेमध्ये देखील लक्ष असू द्या. कोमजलेल्या या जीवनाची बहार आली गेली, माझ्या भीमाच्या जन्मानं, माझ्या भीमाच्या जन्मानं सारी पिढा गेली, माझ्या भीमाच्या जन्मानं सारी पिढा गेली, माझ्या भीमाच्या जन्मानं सारी पिढा गेली. गोल पाण्यात बुडवला चातुर्वर्णाचा भवरा, या या ब्राह्मणाच्या पोरीचा, या या ब्राह्मणाच्या पोरीचा भीमराव झालाय ग नवरा, या या ब्राह्मणाच्या पोरीचा. पूर्वी बसत नव्हत्या जवळ, आता अंगाला खेटाया लागल्या. अरे आमच्याच घरात येऊन नटीवानी नटाया लागल्या. आणि बाबा भीमाच्या पुण्याईनं हरीशा ब्राह्मणाच्या पोरी सुद्धा आज आम्हाला पटाया लागल्या, आज आम्हाला पटाया लागल्या.
श्री भीमाची भाकरीवर लय पॉवरफुल हाय रा. पण त्या भाकरीला भजणारी, भजणारी, त्या भाकरीला भजणारी, भजणारी, त्या भाकरीला भजणारी माझ्या रमाची चूल हाय रे. त्या भाकरीला भजणारी माझ्या रमाची चूल हाय रे. त्या भाकरीला भजणारी माझ्या रमाची चूल हाय रे.
जिजाईचा तो शिवा, जिजाईचा तो शिवा आणि भीमाईचा तो भीमा, जिजाईचा तो शिवा आणि भीमाईचा तो भीमा. आता कमी नाही नोटाला, आता कमी नाही नोटाला. एकदा भूषणभाईसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. शेवट आहे. पिल्लर ग्रुपची शान आहे, नाशिक शहराची. भूषण भाई दमदार, भूषण भाई दमदार, नशी गरज कुणाची. भूषण भाई दमदार, नाही गरज कुणाची. भूषण भाई दमदार, नाही गरज कुणाची.
माझ्या रमाईचे उपकार नाही माझ्या रमाईचे उपकार नाही माझ्या रमाईचे.
कुठल्याही परिस्थितीत सोबत राहणाऱ्या प्रबुद्ध नगरमधील नागरिकांचा मला सार्थ अभिमान असल्याचं यावेळी उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी सांगितले.
देशाचा पंतप्रधान काळाराम मंदिराला येतो तरी आपण दर्शनाला जात नाही. विश्वभूषण भारताचा डॉक्टर बाबासाहेबांनी सत्याग्रह केला तरी आपण तिथे जात नाही. तसं जिथं पिकतं तसं विकत नाही. पण ह्या लेकराला ताकद दिली पाहिजे, हिंमत दिली पाहिजे, बळ दिली पाहिजे. म्हणून एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा, जोरदार. हा लेकरू कुठेही जरी जाईल तरी शेवटी नाव प्रबुद्धनगरचं होईल ना. वाघ समजणारे काही कुत्रे गावभर फिरतात, इकडे जातात तिकडे जातात. हे ऐकून सांगतात फॉरेनच्या कुत्र्याला वाटलं की काय झालं महाराष्ट्रात विशेष काय, अरे बस बघून घ्या, चला काय आहे, मी पण गेलं पाहिजे. कुत्रा झालं, गेलं परत आलं, गेलं परत आलं, याच्यातून त्याच्यात, त्याच्यातून कच्यात, त्याच्यातून त्या, ह्या घरातून त्या घरात त्या, पण काही कुठं काही सहारा मिळाला. शेवटी एका घोळक्याजवळ आलं, तिथं अख्खे वाघाचे बछडे होते. त्याला वाटलं काय झालं, हे तर माझ्यापेक्षा कोणतरी खतरनाक आहे. अख्खे वाघाच्या म्हणजे पियर ग्रुप म्हणत नाही, भूषण लोंढे तर नाना लोंढे, विकी लोंढे किंवा वस्ताद शेळके मावशी म्हणत नाही, सारे वाघाच्या बछडे. त्याने विचारलं, भाऊ तू फॉरेनवर इकडं का आलाय, तू कुत्राच आहे ना? म्हणे हो मी कुत्राच आहे. मला असं वाटलं की तुम्ही माझ्यासारखे दिसताय, पण तुम्ही ह्या वाघाच्या बाछड्याने विचारलं की तुम्ही सातत्याने इकडून जाय, तुम्ही सांगितलं ना बाबासाहेबमुळे आम्हाला काय काय प्राप्त झालं, सोन्याची अंगठी मिळाली, भिकारी बने माला माल, तसं झालं. आपण म्हणतो ना एरंडाला कधीतरी जायफळ येऊन गेलं, आणि मग ते एरंडाचं जायफळ हे त्या कुत्र्यानं विचारलं काय नेमकं तर काय कारण आहे, इकडे तू फॉरेन सोडून इकडे का आला बाबा? तर म्हणे काहीच कारण नाही, इकडं कोणत्याही पक्षात मला जाता येतं आणि पाहिजे तसं भुगता येतं, म्हणून मी इथे आहे. म्हणून वाघाच्या बछड्यांना डरकाळी नाही, मी दीक्षाचं नाव तिकडचं वाघ आहे म्हणून नाही सांगत, वाघाच्या बछड्यांना डरकाळी फोडायला लागत नाही. प्रबुद्धनगरसाठी लोक आता बाथरूम जवळ उभे राहतील आणि सांगतील हे बाथरूम करायचं मी शिकवलं, हे संडास करायचं मी शिकवलं. आता त्या शेडजवळ काम चालू आहे, कोणीतरी गेलं तिथं म्हणे हे मी केलं. अरे बाबा मग पेपर पुढारी दररोज एक भाई तयार होतो, दररोज एक लीडर तयार होतो. व्हॉट्सअप टाकलं दररोज विकलं. आपल्याला लीडर तयार होण्यापेक्षा ह्या आया बहिणीचं संरक्षण करण्याची जबाबदारी तुम्हाला घेतली. नुसतं म्हणून जमणार नाही, शिक्षण वाघिणीचं दूध आहे, डरकाळी फोडल्याशिवाय चालणार नाही. त्यासाठी अद्यावत उभ्या महाराष्ट्रात दिसणार नाही अशी अद्यावत शाळा ह्या प्रबुद्धनगरला आहे. ही तुमचं ताकद आहे. दोनच कारण आहे माझ्याजवळ, एक आहे शिक्षण आणि दुसरं आहे आरोग्य. मायको हॉस्पिटल जेव्हा पैसे नव्हते मायको हॉस्पिटल बनवलं. परिवाराचा सदस्य इथे निवडून येतोय, असं काही घडलं का? घडणार नाही, कारण आम्हाला कायदा सुव्यवस्था पाळण्याबरोबरच तुमच्या सुरक्षेची जबाबदारी आम्हाला स्वीकारायची. ती जबाबदारी आम्ही नगरसेवक स्वतःला समजत नाही, आम्ही सेवक समजतो. आवाज द्या. मग एकदा आमच्या आई बहिणी आल्या आणि त्यांनी सांगितलं, बाबा मला भीमा कोरेगावला जायचंय. म्हणून किती जणी आहेत? 25 जणी. मला माहिती आहे किती येणार आहेत. 5-25 गाड्या माझ्याच देखील आहेत. त्यांचा मला सार्थ अभिमान आहे काय की प्रबोधनगरचं नाव प्रकाश लोंढे दिलंय. दीक्षा जरी अतिशय प्रभावी काम करत असेल, भूषण लोंढे जरी तेलगुप्ता संस्थापक असेल, नाना जरी दानशूर असेल, पण नुसतं बोलून चालणार नाही, कृती करावी लागते. कागदावर नुसती भाकर लिहिली, तूप लिहिलं, शिंगापासून तर शेपटीपर्यंत खाणारे जरी असलो तरी ते कागदावर चालत नाही, ते प्रत्यक्ष लागतं. आणि प्रत्यक्ष जनतेची जबाबदारी आम्ही स्वीकारलेली आहे. पाया पडण्यापासून तर पाय झोडण्यापर्यंत, संविधान मांडण्यापासून तर जनतेचा जातीवाद नष्ट करण्यापर्यंत जी जी जबाबदारी आमच्यावर दिली ती निश्चयानं पार पडण्यासाठी आम्ही स्वतःला सेवक समजतो, नगरसेवक नाही. आवाज द्या, आम्ही हजर आहे. भाषण करण्यासाठी आलो नाही. समोर बुद्धविहार दिसतंय, हे रिपब्लिकन पक्षाचं पॅन्थरचं कार्यालय होतं. आम्हाला जनतेसाठी करायचे ना. पुत्रासाठी गुन्हा दाखल झालाय, तिची जबाबदारी गुन्हे आमच्यावर दाखल झाले. एकदा दुर्दैवाने अन्यायाच्या विरोधात माझ्यावर गुन्हा दाखल झाला, देशाचा गुन्हा माझ्यावर दाखल झाला. एक मला मुद्दाम एका प्रकरणात अडवलं गेलं आणि सांगायला मला अभिमान वाटेल माझ्या प्रबुद्धनगरच्या संतोषी मातानगर, सातपूर शहर, संतोषी मातानगर, गौतम नगर, रमाईनगर आणि कांबळेवाडी भीमवाडीचं की 14 एप्रिलची जयंती 14 एप्रिलला केली नाही. ह्या बायांनी काय सांगितलं, प्रकाश लोंढे बाबासाहेब नाही पण त्याचे ज्वलंत विचार घेऊन जातोय पुढे, म्हणून तो आमच्यासाठी नेता आहे. आणि माझी सुटका 16 तारखेला झाली. देशातला इतिहास पडेल, 14 एप्रिलची मिरवणूक 16 एप्रिलला अग्रभागी करणार आहे. हे प्रबुद्धनगर आहे, म्हणून या प्रबुद्धनगरचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. कळत नाही कोणाचा मान सन्मान राहिला असेल, कोणाला खुर्ची भेटली नसेल, परंतु हा विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयंती महोत्सव, जयंती महोत्सवामध्ये तुम्ही स्वतःसाठी वरती हात करून स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या घालून स्वागत करा, कारण सातत्यानं आवाज द्या, आम्ही तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर राहू असा शब्द देतो. पुनश्च डरते हैं दुश्मन मैदान जंग में, डरते हैं दुश्मन मैदान जंग में, इतनी ताकद है आरपीआई के नीले रंग में.
महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना व जनरल युनियन महाराष्ट्र राज्य संस्थापक दीपक नानाजी लोंढे, नगरसेविका तथा नाशिक मनपा गटनेत्या ॲडव्होकेट दीक्षाताई दीपक लोंढे, PL group Maharashtra राज्य संस्थापक भूषण लोंढे, प्रबुद्ध नगर भीम जन्मोत्सव समिती अध्यक्ष समाधान जाधव यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांचा सत्कार संपन्न झाला. तर PL ग्रुपचे संस्थापक भूषण लोंढे यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले.
असंच प्रेम आपुलकी जिव्हाळा हा टिकून राहावा म्हणून आज उपस्थित समस्त प्रबुद्धनगरवासी असं म्हणण्यापेक्षा आमच्या परिवारातले सदस्य हे उपस्थित झाल्याबद्दल मी माझ्या पीएल ग्रुपकडनं महाराष्ट्र राज्य सगळ्यांचं अभिनंदन व आभार मानतो.
या कार्यक्रमाप्रसंगी माजी प्रभाग सभापती उषाताई शेळके, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, ॲडव्होकेट अजिंक्य गीते, ॲडव्होकेट प्रशांत जाधव आदी मान्यवरांसह असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रबुद्धनगर परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येत उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.